नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर मी कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे भ्रष्ट अधिकारी. जसं प्रत्येक आईवडिलाची अशी इच्छा असते की आपला मुलगा शिकून सवरून मोठा व्हावा आणि कुठंतरी चांगल्या नोकरीवर पदावर जाऊन त्याची उन्नती व्हावी आणि आपलंही त्याच्यासोबत नाव मोठं व्हावं, अशी प्रत्येक आईबापाला इच्छा असते. पण एखाद्या आईवडिलांचा मुलगा तसं न करता जर एखादा अधिकारी झाला आणि भ्रष्टाचारी झाला तर त्या आईवडिलांची वेदना काय असते तेच मी माझ्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आज शिकून सवरून झाला तू मोठा अधिकारी, आज शिकून सवरून झाला तू मोठा अधिकारी, नोकरीही लागली तुला ती सरकारी, पण स्वार्थाने तू तर खूपच वाया गेला आणि झाला तू आज हा भ्रष्ट अधिकारी. वाटलं होतं तू आता नाव मोठं करशील, वाटलं होतं तू आता नाव मोठं करशील, आईबापाचीही इज्जत वाढेल घरोघरी, पण आज लोक तुलाच चोर म्हणतात आणि मायबापाचाही उद्धार होतोच कुठेतरी. लोक येतात तुझ्याकडे न्यायासाठी, अरे लोक येतात तुझ्याकडे न्यायासाठी, पण तू ऐकूनच घेत नाही गोष्ट सारी. जो ठेवेल तुझ्या हातावर खूप पैसे, तू त्याचीच बाजू करतोस खरी. लोक म्हणतात तुला तू पैसा खातो, लोक म्हणतात तुला तू पैसा खातो, पण कष्टाची भाकरीही खा तू कधीतरी. पैसा खाऊन वाढलाय तुझा खूप लोभ आणि लोभानेच झाला तू भ्रष्ट अधिकारी. लाच खाऊन शर्मेने जगतोस तू, अरे लाच खाऊन शर्मेने जगतोस तू, जणू स्वाभिमान गहाण ठेवला तू कुठेतरी. खालच्या मानेने करतोस तू भ्रष्टाचार, पण ताट मानेनेही जगून बघ एकदा तरी. आज वाटते तुझ्या कामाची आम्हाला लाज, आज वाटते तुझ्या कामाची आम्हाला लाज, भ्रष्टाचाराचा कलंक लागला तुझ्या नावावरी. तुला बनवायचे होते मोठा चांगला अधिकारी, पण तू तर झाला आज भ्रष्टाचारी, पण तू तर झाला आज मोठा भ्रष्टाचारी. धन्यवाद मित्रांनो. ही एक काल्पनिक कविता आहे आणि काल्पनिक जरी असली त्याची यामागचा संदेश साफ आहे की ज्या आईवडिलांची मुलं ऐकत नाही किंवा वाईट मार्गाला जाऊन असे काहीतरी नसते उद्योग करतात, तशा आईवडिलांची वेदना ही खरंच जीवाला भेडसावणारी असते. तर कृपया अशा कुठल्याही मार्गाला जाऊ नका ज्याने आपल्या आईवडिलांची शर्मेने मान खाली जाईल. धन्यवाद.